अ, मित्रांनो, तर आज आपण आहोत पारगड, चंदगड तालुक्यातील पारगड या किल्ल्यावरती आलो आहे. तर तुम्हाला एक छोटीशी पारगड किल्ल्याची माहिती देतो आणि या आपण किल्ला बघू. मित्रांनो, तर आज आपण आहोत पारगड किल्ल्यावरती. तर आपण पारगड किल्ल्याची माहिती थोडीशी आपण यांच्याकडून घेऊया.
पुजारी.
पुजारी आहेत इथले. तर थोडीशी आम्हाला पारगड किल्ल्याविषयी माहिती द्या.
तर इथं सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराज इथं पोर्तुगीजवर नजर ठेवण्यासाठी या त्यांनी किल्ला बांधलेला आहे. इथं किल्ल्याची म सुभेदार तानाजी मालुसरे यांच्याकडं कवड्याची माळ आणि तलवार दिलेली आहे. इथं त्यांची कचेरी होती. इथं भालदार आणि तोफदार इथं राहायचे. हे पूर्वीच आहे. इथं मालुसऱ्यांचे तेरा वंशज राहत राहत आहे. इथं तो मारुतीच्या मंदिराजवळ तोफाचा तुकडा आहे. त्यावर त्यावेळी इथं औरंगजेब साव खेम सावंत, कुडाळकर, भोसले यांनी इथं लढाई केली. गड जिंकण्यासाठी त्यांनी लढाई केलेली आहे. परंतु त्यावेळच्या गमेली गावाने त्या मावळ्याने त्यांना हैराण करून सोडलेलं आहे. म्हणून ह्यो गड अजिंक्य राहिलेला आहे. ग कोंडा कोंढाण्या किल्ल्यावर मारल्यावर ता तानाजी मारल्यानंतर इथं येऊन त्यांनी संभाजी या कोणा रायबाला कवड्याची माळ आणि तलवार दिलेली आहे. ते माघ पौर्णिमेला इथं तलवार आणि कड कवड्याची माळ इथं गो घेऊन येतात. ते इथं गोंधळ असतो त्यावेळात घेऊन येतात. इकडं पश्चिमेला गोव्याचं दर्शन होतं आहे. इकडं ते महादेव मंदिर आहे. तिकडं ते शिवाजी महाराज राहिली ती जागा ते तिकडं आहे. ते त्यांचं इथं कचेरी होती. इथं ह्या हे पूर्वीचं हे टिकमाळी आहे. या इथं ठिका ह्या ठिकाणी भालदार आणि चोपदार दोन टिकमाळ्या होत्या. तर ते भालदार आणि चोपदार रा उभे राहायचं. इथं त्यांची सदर होती.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आम्हाला पुजारींनी सांगितल्याबद्दल थोडीशी माहिती मिळाली. तर त्यां थोडं धन्यवाद माहिती दिल्याबद्दल गडाची.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हा पारगड किल्ल्याची ही तटबंदी आहे. तर आम्ही इथं आलो होतो, एक छोटीशी माहिती घेतली किल्ल्याबद्दल आणि तुम्हाला किल्लाही दाखवला. किती सुंदर अशा पद्धतीने ठेवलेला आहे किल्ला आणि ही आहे किल्ल्याची तटबंदी.